हाय, हॅलो, नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. विश्वकर्मा जयंती कधी आहे व माघ महिन्यात कधी असते, विश्वकर्मा जयंतीला तिथी, मुहूर्त आणि पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जगातील पहिले अभियंता म्हणून विश्वकर्मा देवांची पूजा केली जाते. विश्वकर्मांना देवतांचे शिल्पकार म्हणून देखील ओळखले जाते, कारण त्यांनी महादेवाचे त्रिशूळ, द्वारका, लंका इत्यादीसह सर्व देवी देवतांची शस्त्रे निर्माण केली होती. विश्वकर्मा जयंतीला लोक घरासह कार्यालये, कारखान्यांमध्ये यंत्रांची पूजा करतात. महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थानात फेब्रुवारी महिन्यात भगवान विश्वकर्मा जयंती साजरी केली जाते. तर काही भागात सप्टेंबर महिन्यात भगवान विश्वकर्मा जयंती साजरी केली जाते. त्यानुसार जाणून घेऊया यंदा माघ महिन्यात कधी आहे विश्वकर्मा जयंती, तिथी, मुहूर्त आणि पूजाविधी. हिंदू धर्मातील महत्त्वाच्या सणांपैकी एक म्हणजे विश्वकर्मा जयंती. देव विश्वकर्मा हे देवतांचे शिल्पकार म्हणून पूजले जातात. हा सण प्रामुख्याने कारागीर, मजूर, अभियंता, वास्तुविशारद, यांत्रिकी आणि कारखान्यातील कामगारांसह विविध प्रकारच्या कारागिरीशी संबंधित लोकांद्वारे विशेषतः साजरा केला जातो. हा उत्सव दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात भारताच्या उत्तर आणि पश्चिम भागात साजरा केला जातो. या उत्सवाच्या दिवशी विश्वकर्मा पूजनासह अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. विश्वकर्मा तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार माघ शुक्ल पक्षाची त्रयोदशी तिथी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विश्वकर्मा जयंती साजरी केली जाईल. विश्वकर्मांचे पूजन कसे करावे? विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर कारखाना, कार्यशाळा किंवा घरात ज्या ठिकाणी तुम्ही पूजन करणार आहेत ती जागा स्वच्छ करून गंगाजल शिंपडून पवित्र करावी. त्यानंतर ती जागा रांगोळी, फुलांनी सज सजवावी. पूजेच्या ठिकाणी चौरंगावर विश्वकर्मांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. विश्वकर्मांची पूजा करण्यापूर्वी विश्वकर्मा यांना आवाहन करावे आणि मंत्र आणि प्रार्थनाद्वारे त्यांचा आशीर्वाद घ्यावा. धूप दीप लावून पूजेला सुरुवात करत फळे, फुले, मिठाई आणि विशेष भेटवस्तू अर्पण करावी. या दिवशी कारागिरांना दैनंदिन कामात उपयोगात येणारे अवजारे, यंत्र आदींची देखील पूजा करावी. शेवटी आरती करून प्रसाद वाटप करावा.
भगवान विश्वकर्मा देवांचे वास्तुकला तज्ज्ञ आहेत. त्यांनी भगवान श्रीकृष्णासाठी द्वारका, पांडवांसाठी हस्तिनापूर व रावणासाठी सोन्याची लंका तयार केली. या नगरांच्या रचनेत सौंदर्य, अचूकता व सुखसोयी यांचा मिलाप होता. ते वास्तुशास्त्राचे पहिले प्रणेते आहेत. भगवान विश्वकर्मा यांनी लंकेत प्रवेश करण्यासाठी श्रीरामाला सहकार्य केले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच महाबली हनुमान, नल, नील यासारख्या वानरसेनेतील स्थापत्यतज्ज्ञांनी रामसेतू बांधला. भगवान विश्वकर्मा यांनी चौदा ब्रह्मांडांची रचना केली. त्यात वायुमंडळ, कैलास, वैकुंठ, ब्रह्मपुरी, इंद्रपुरी, स्वर्ग, पृथ्वी, पाताळातील नागलोक इत्यादींची रचना केली होती. त्यांनी विश्वकर्मा वास्तुशास्त्र या ग्रंथाची रचना केली. ब्रह्माच्या इच्छेनुसार त्यांनी नित्य नवीन अवजारे शोधली. त्यांना सौर ऊर्जा वापरण्याचे व त्या ऊर्जेच्या नियंत्रणाचे ज्ञान प्राप्त होते. सूर्याच्या या शक्तीचा वापर करून त्यांनी विष्णू, शिव व इंद्रासाठी कमाने, सुदर्शन चक्र, त्रिशूळ व विजय निर्माण केला. ते हुरहुन्नरी होते. अन्य विविध शास्त्रांच्या निर्माणात, त्यांचे नियम ठरविण्यात व त्या. निर्माण केला. ते हुरहुन्नरी होते. अन्य विविध शास्त्रांच्या निर्माणात, त्यांचे नियम ठरविण्यात व त्या त्या शास्त्रांच्या विकासास त्यांनी हातभार लावला. शस्त्रे व अस्त्रे, अलंकार, विमान आदींचेही त्यांनी निर्माण केले. सुमारे बाराशेच्या जवळपास यंत्र, तंत्र, शस्त्रास्त्रे व साधनांची त्यांनी निर्मिती केली. पांडवांसाठी मयसभा बनविणारा मयासुर त्यांचा शिष्यच होता. श्री विश्वकर्मा पूजा दिवस हा हिंदू देव आणि शिल्पकार विश्वकर्मा यांच्यासाठी उत्सवाचा दिवस आहे. त्यांना स्वयंभू आणि जगाचा निर्माता मानले जाते. त्यांनी द्वारका हे पवित्र शहर वसवले, जेथे कृष्णाने राज्य केले. माया संमेलन पांडव आणि देवांसाठी अनेक भव्य शस्त्रे बनवणारे होते. त्याला निर्माण अभियंता, वैज्ञानिक, विश्वाचा निर्माता असे म्हणतात. या पाच शास्त्रांपैकी बिल्डर झाले. अनेक शास्त्रज्ञ बिल्डर आहेत याचा उल्लेख ऋग्वेदात आहे आणि त्यांचे श्रेय स्थापत्य, वेद, यांत्रिकी आणि वास्तुशास्त्राचे विज्ञान आहे. विश्वकर्मांचे विशेष पुतळे आणि चित्र सहसा प्रत्येक कामाच्या ठिकाणी आणि कारखान्यात स्थापित केली जातात. वेदांमध्ये विश्वकर्मांचा उल्लेख आहे. ऋग्वेदात विश्वकर्मा सूक्त या नावाने अकरा स्तोत्रे लिहिलेली आहेत, ज्यांच्या प्रत्येक मंत्रावर ऋषी विश्वकर्मा, भवन देवता इत्यादी लिहिलेले असते. हे सूक्त यजुर्वेदाच्या सतराव्या अध्यायात आले आहे. सूक्त मंत्र सोळा ते एकतीस अशा सोळा मंत्रांमध्ये आले आहे. नंतरच्या वेदांमध्येही याचा विशेषण म्हणून वापर अज्ञात नाही. ते प्रजापतीचे विशेषण म्हणूनही आले आहे.
पूर्ण परमात्माने हे जग निर्माण केले आहे. मातेच्या उदरातही त्यांनी आपले पालनपोषण केले आहे. जर आपण आपले प्राचीन ग्रंथ, उपनिषदे आणि पुराणे इत्यादींचे निरीक्षण केले तर आपल्याला असे दिसून येईल की विश्वकर्मा शिल्पी हे केवळ मानवच नव्हते तर ते देवदेखील त्यांच्या विशेष यज्ञामुळे आणि विज्ञानामुळे पूजतात. आजही भगवान विश्वकर्मा, मनु, माया, त्वष्टा, शिल्पी आणि देवज्ञाचे हे पाच पुत्र शस्त्रे बनवून जग निर्माण करतात. लोकांच्या कल्याणासाठी अनेक गोष्टींचा निर्माता आणि घरे, मंदिरे आणि इमारती, मूर्ती इत्यादी बांधणारा आणि अलंकार निर्माण करणारा विश्वकर्मा हे आहेत. आजही सोनार, लोहार, सुतार, कुंभार, कासार इत्यादी समाज त्यांना आपले देव मानतात. भारतात दिनांक सतरा सप्टेंबर हा दिवस विश्वकर्मा दिन आणि त्यांची जयंती म्हणून साजरा करण्यात येतो. विश्वकर्मांची पाच रूपे आणि अवतारांचे वर्णन आपल्या धर्मग्रंथांमध्ये आणि शास्त्रांमध्ये आढळते. विराट विश्वकर्मा, धर्मवंशी विश्वकर्मा, अंगिरवंशी विश्वकर्मा, सुधन्वा विश्वकर्मा आणि भृगुवंशी विश्वकर्मा. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी कोणते उपाय करावे? धार्मिक मान्यतेनुसार जयंतीच्या दिवशी विश्वकर्मा देवांची विधिवत पूजा करावी. तुम्ही विवाहित असाल तर ही पूजा करा. लक्षात ठेवा, ही विश्वकर्मा पूजा नेहमी सकाळच्या वेळी करावी. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी पूजा करताना पूजा साहित्य अगोदरच तयार करावे. त्यात विश्वकर्मा देवांचे छायाचित्र, पाण्याने भरलेला कलश, अक्षदा, फुलांची माळा, फळे, चंदन, धूप, दिवा, सुपारी आणि पिवळी मोहरीचा समावेश करावा. विश्वकर्मा पूजन आधी विष्णूंची पूजा करावी. पूजेदरम्यान हातात फुले व अक्षदा घेऊन ओम आधारशक्तये नमः, ओम कुमाय नमः, ओम अनंतमय नमः, ओम पृथ्वीय नमः, ओम श्री सृष्टीनीय सर्व सिद्धाय विश्वकर्माय नमो नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर अक्षदा चारही दिशांना शिंपडाव्या. त्यानंतर विश्वकर्मांची पूजा करताना चारही दिशांना पिवळी मोहरी शिंपडावी आणि नंतर हातावर रक्षासूत्र बांधावा. मान्यतेनुसार असे केल्याने देवतांचा घरात वास राहतो आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाते. याशिवाय विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी विश्वकर्मा देवांच्या मंत्रांचा अकराशे, एकवीसशे, एकावन्नशे किंवा अकरा हजार वेळा जप करावा. त्यासाठी ब्राह्मणांची मदत घ्यावी. विश्वकर्मांची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.